हेली फत्ते देवाचे तन्ने आहे मित्राची करवा पाठ तो सुंदर राजा विसंता आणि गाना आणि स्वामी मौली काडी बोलनी जय शिवाजी जय ये शिवाजी शॉट मारतो क्रिकेट टीम टू की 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 अहिल्या नगरीमध्ये महाराष्ट्र केसरीचं आयोजन करत असताना या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मा कार्यक्रम आयोजित केला त्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आणून टाका शकतात अहिल्यानंबर कुस्ती गीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्राम्या जगताप त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी आणि जवळजवळ नऊशे मलांची दंगल पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी या सगळ्यांचं सा मी भैया यांच्या वतीनं मनापासून स्वागत करते महाराष्ट्राच्या मातीच्या या भरतानी खेळाची परंपरा वैद्यकीमान करणारा आजचा हा त्यांचा प्रयत्न खरच नेत्रदीपक आहे एकदा संजय जोरदार धन्यवाद देऊयात आज या स्पर्धे एकोणीसशे एकसष्ट सालची ही महाराष्ट्र केसरीची परंपरा आणि ही परंपरा पुढे घेऊन जात असताना खेळाडूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत

मल्ला अतिशय उत्तम रीत्या खेळतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणातले कुस्तीप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत आतापर्यंत महाराष्ट्र केश्री मोठ्या प्रमाणात स्पर्धा झाल्या चांदीची गदा आणि रोख रक्कम देत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम या माध्यमातून पार पडत असताना संग्राम भैया आणि त्यांच्या टीमने आजची जर बक्षीस पहिली तर चांदीची गदा रोज बरोबर दुचाकी आणि चारचा पहिल्यांदाच <groans> आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी देत खऱ्या खऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन दिले गेल्या तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र महिला कैत्री भाग्यश्री तिच्या परिवारासमवेत माझ्या भेटीला आली होती भाग्यश्री ज्यावेळेस भेटीसाठी आली त्यावेळेस तिच्या समवेत तिचा संपूर्ण परिवार आला होता विशेष म्हणजे बाकी ओळख करून दिली की माझी सासू माझ्या सोबत आली आहे माझा डायट माझ्या बरोबर या ठिकाणी इतके मल्ल घडले घडतात आतापर्यंतचे महाराष्ट्र केशी घडले यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील तितकाच मोलाचा वाटा असतो कारण त्यांच्या कुटुंबाने त्यांच्या सहकार्याने त्यांच्या प्रशिक्षकाने प्रचंड मोठी मेहनत घेतलेली असते आणि आपल्यातला एक माणूस या प्रतिनिधित्व करावं त्याने देश विदेशामध्ये नाव गमवावं म्हणून त्यांनी फार मोठी कसरत केलेली के असते फार मोठे कष्ट घेतलेले असतात असेच कष्ट ज्या माध्यमातून या मुलांना देखील मिळावे आणि या महाराष्ट्र केशी मधून नाव महाराष्ट्राचं देशामध्ये

छत्रपती पुरस्कार विजेते अर्जुन पुरस्कार विजेते आणि छोट्या गटापासून तर मोठ्या गटापर्यंत म्हणजे पहिल्या महाराष्ट्र केसरीपासून तर आतापर्यंत ही प्रतिष्ठेची असलेली ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून खरंतर जुनी जाणती मंडळी आपल्याला भेटत असतात त्यांची विचारपूस करता येते फार दिवसांनी भेटल्यानंतर एक आपुलकी प्रेम स्नेह त्याच्यामध्ये निश्चितपणे एकामेकाच्या माध्यमातून एकामेकाला विचाराच्या माध्यमातून खरंतर पैलवानकी क्षेत्र एक असं आहे की या पैलवानकी क्षेत्राने माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला म्हणजे जो पहिला होतो तो तर खेड्यापाड्यातील शेतकऱ्याचा मुलगा पहिला होतो आणि आज आपण पाहतोय की एकर दीड एकर वाला हा शेतकऱ्याचा मुलगा म्हशीचे व्यवसाय करणारे खर तर दुधाचा व्यवसाय करणारी आम्ही मंडळी परंतु आज जे काही या ठिकाणी उभा आहे आमदार म्हणून याची खरी ओळख या पहिल्या क्षेत्राने या ठिकाणी माझ्या सरकार सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली